पालखी सोहळा आणि राजाश्रय. श्री धैर्यशील लाड. महाराष्ट्राची ओळख सांगायची म्हटली तर आपण पहिल्यांदा काय सांगू? अर्थातच श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि संत परंपरा. त्यातही संत परंपरा आणखी अभिमानाने सांगायची झालीच तर आपण नक्कीच आपलं आषाढवारीचे पालखी सोहळे सांगू. हा पालखी सोहळा म्हणजे महाराष्ट्र देशीचा लोकोत्सव आहे. तुकाराम महाराजांचे धाकटे चिरंजीव आणि तपोनिधी नारायण महाराज देहूकर यांनी हा पालखी सोहळा सुरू केला हे आपण जाणताच. ते देहूहून तुकाराम महाराजांच्या पादुका घेऊन आळंदीस येत आणि तिथून माऊलींच्या पादुका घेऊन पंढरीस जात. त्यांनी जेव्हा पालखी सोहळा सुरू केला तेव्हा त्याचं स्वरूप निश्चितच आजच्या एवढं भव्य दिव्य नव्हतं. कोणतीही कला, कोणतीही कृती अथवा सोहळा जर लोकाभिमुख व्हायचा असेल तर त्याला गरज असते ती राजाश्रयाची. या राजाश्रयातूनच राजा रविवर्मांसारखे चित्रकार, तानसेनासारखे गवय्ये, भूषणासारखे कवी तयार झाले हे इतिहास आपल्याला दाखवतो. त्याचप्रमाणे आज जो भव्य दिव्य पालखी सोहळा आपल्याला दिसतो तो सोहळाही राजाश्रयाशी आपलं नातं सांगतो. पण राजाश्रयामुळेच हा सोहळा सुरू झाला अथवा चालू राहिला असं मात्र नाही. पालखी सोहळा हा वारकऱ्यांच्या, फडकऱ्यांच्या निस्सीम भक्तीवर, सेवेच्या चिकाटीवर, परंपरेवर असलेल्या निष्ठेच्या बळावरच प्रतिक्षण वर्धमान होतोय. राजाश्रयांनी यावर आपल्या राजपदाची मोहर उठवली आणि याच्या कक्षा अधिक रुंदावल्या. पालखी सोहळ्याचं आजचं स्वरूप बघितलं तर ते एका राजाच्या स्वारीपेक्षा कमी नाही. सर्वात पुढे वाजत जाणारा नगारा, घोडे, अब्दागिरी, छत्रचामर, चौऱ्या, तंबू, भालदार चोपदार ही सर्व राजचिन्हच नव्हेत का? हे सर्व पालखी सोहळ्यात कधी समाविष्ट झालं याचा शोध घ्यायचा झाला तर तो नारायण महाराज देहूकर यांच्यापर्यंत येतो. तुकोबांच्या पश्चात त्यांचा पारमार्थिक वारसा हा नारायण महाराजांनी सांभाळला. तुकोबांचा वारसा नारायण महाराजांनी अधिक सुदृढ आणि पालखी सोहळ्याच्या रूपाने अधिक व्यापक केला. आज देहूमधील तुकाराम महाराजांच्या मुख्य देऊळवाड्याचं जे स्वरूप आहे ते नारायण महाराजांच्या काळापासून संवर्धित होत आलेलं आहे. तुकाराम महाराजांनी बांधलेलं विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे यात्रा उत्सवासाठी अपुरं पडू लागलं. त्यामुळे नारायण महाराजांनी त्या मंदिराचं नव्यानं बांधकाम सुरू केलं. या कार्यात सातारकर छत्रपती शाहू महाराजांनी पाच हजार रुपये पाठवले अशी नोंद आहे. यासोबतच फलटणचे राजे श्री रंभाजी बजाजी निंबाळकर आणि तळेगावचे सेनापती खंडेराव दाभाडे यांनीही मदत केली.
नारायण महाराजांच्या पश्चात उद्धव बाबा यांच्याकडे देहू संस्थानचा कारभार आला. उद्धव बाबा हे नारायण महाराजांचे पुतणे. ते साताऱ्याला छत्रपती शाहू महाराजांकडे राहत होते. नारायण महाराज निवर्तल्यानंतर देहू संस्थानच्या सनदा, राजपत्र ते छत्रपतींकडून घेऊन आले आणि संस्थान सांभाळू लागले. उद्धव बाबांच्या नंतर त्यांचे चिरंजीव आणि खंडोजी हे कारभार सांभाळू लागले. याच काळात देऊळवाड्यातील प्रमुख बांधकाम झालं. ग्वाल्हेरचे सरदार इंगळे यांनी दोन लक्ष रुपये खर्च करून तुकाराम महाराजांनी बांधलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर भव्य भजनी मंडप बांधला. राम मंदिर बांधलं. यासोबतच मंदिराच्या बाजूला ओवऱ्या, इंद्रायणीवर घाट, देहू गावाभोवती तटबंदी, गावकोस बांधला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि भजनी मंडपाच्या मध्ये अहिल्याबाई होळकर यांनी लाकडी मंडप बांधला. मंदिरातील पूजा अर्चा, दानधर्म, यात्रा, उत्सव, अन्नछत्र सुस्थितीत चालावं आणि तुकोबांच्या घराण्याशी असलेले वंश परंपरागत गुरुतुल्य नातं जपण्यासाठी मराठा साम्राज्याने देहू आणि किन्हई ही गावं देहू संस्थानास इनाम दिली. मराठा साम्राज्याचे निशाण असणारा जरीपटका हा श्री छत्रपती शाहू महाराजांनी तुकोबांच्या वंशातीलच वासुदेव महाराज देहूकर यांना दिला. यातूनच पुढे दिंड्यांमध्ये जरीपटका निशाण समाविष्ट झालं. नारायण महाराजांच्या काळात यवनी आक्रमणांचा उपद्रव पालखी सोहळ्याला होत असे, म्हणून श्री छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या सैन्याचं संरक्षण पालखीला दिलं असंही सांगितलं जातं. श्री छत्रपती राजाराम महाराजांनीही सोहळ्याला मदत केली. कालपरत्वे हा सोहळा वाढू लागला. काही वर्षांनंतर देहूकर मंडळीत श्रेयवादावरून आपापसात तंटे होऊ लागले. याचा फटका पालखी सोहळ्याला होऊ नये म्हणून सरदार हैबत बाबा आरफळकर यांनी ज्ञानेश्वर महाराजांचा स्वतंत्र पालखी सोहळा सुरू करण्याचा निश्चय केला. हैबत बाबा हे महादजी शिंदे यांच्या पदरी सरदार म्हणून होते. त्यांची ज्ञानेश्वर महाराजांवर विशेष भक्ती. लष्करी सेवेतून पायउतार झाल्यावर ते आळंदीस येऊन राहिले. शिंदे सरकारांच्या दरबारात असणाऱ्या अधिकाराचा हैबत बाबांनी सदुपयोग केला. ज्ञानेश्वर महाराजांच्या स्वतंत्र पालखी सोहळ्याचा संकल्प केल्यावर त्यांनी पालखी सोहळ्याला शिंदे सरकारांचा राजाश्रय मिळवून दिला. हत्ती, घोडे, उंट, तंबू, जरीपटका हा शाही थाट शिंदे सरकारांनी सोहळ्याला दिला. हा सर्व लवाजमा ग्वाल्हेरवरून येत असे.
इतक्या लांबून लवाजमा नेणं शक्य होत नसे, म्हणून महादजी राजेंनी तो मान औंधकर पंतप्रतिनिधींना दिला. काही कारणास्तव त्यांनाही ते सांभाळणं शक्य झालं नाही, म्हणून हा मान अंकलीचे सरदार शितोळे सरकार यांच्याकडे सुपूर्द केला. शितोळे सरकार हे महादजी राजेंचे जावई. आजतागायत हा मान अंकलीकर शितोळे सरकारांकडेच आहे. वारीच्या दिवसात माऊलींना पुरणपोळीचा महानैवेद्य हा शितोळे सरकारांमार्फत असतो. यासोबतच वारीतील न्यायनिवाडा, नियोजन, बैठक हे देखील शितोळे सरकारांच्या पालातच होतात. पालखी जेव्हा सायंकाळी मुक्कामाच्या ठिकाणी पोचते तेव्हा समाज आरतीच्या वेळी पालखीसमोर शितोळे सरकार, हैबतबाबा आरफळकर यांचे वंशज आणि वास्कर महाराज उभे असतात. अशा राजाश्रयाच्या खुणा आपल्याला सोहळ्यातून दिसतात. श्रीमंत महादजी राजे शिंदे हे सरदार होतेच, त्यासोबत ते वारकरी होते हे मात्र अनेक जणांना माहिती नाही. त्यांच्या गळ्यात वास्कर महाराजांची माळ होती. नित्याने भजन पूजन करणे हा त्यांचा शिरस्ता होता. विशेष म्हणजे त्यांनी माधवदासी नावाचा गीतेवर भाष्य करणारा ग्रंथ लिहिला होता. महादजी राजे अभंग रचनाही करायचे. त्यांचे हे वारकरी असणे अनेक अंगांनी अधोरेखित होते. पंढरपूरमध्ये महाद्वार घाटावर महादजी राजेंनी कृष्ण मंदिर बांधलेलं आहे. यासोबतच ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिरासमोरील वीणा मंडप हा शिंदे सरकारांच्या पदरी असलेले दिवाण रामचंद्र मल्हार शेणवी यांनी सतराशे साठ साली बांधलेला आहे. तसंच समाधी मंदिराचं मुख्य महाद्वार आणि ओवऱ्या शिंदे सरकार यांनी आणि सरदार जाधव यांनी बांधलेल्या आहेत. मंदिराच्या पश्चिम बाजूचा पाण दरवाजा आणि सभोवतीच्या ओवऱ्या बाळाजी बाजीराव पेशवे यांनी सतराशे पन्नास साली बांधलेल्या आहेत. महादजी राजेंनी सोहळ्यासाठी दिलेल्या या योगदानाप्रती कृतज्ञता म्हणून माऊलींची पालखी जेव्हा पुणे मुक्कामाहून सासवडकडे जाते तेव्हा वानवाडी येथील महादजी राजेंच्या समाधीसमोर अर्थात शिंदे छत्री इथे आरती होते आणि माऊलींची पालखी पुढच्या प्रवासाला निघते. जसं मागच्या राजकर्त्यांनी पालखी सोहळ्यासाठी सहाय्य केलं, तसंच आजचं केंद्र सरकार आणि राज्य सरकार देखील पालखी सोहळ्यासाठी योगदान देत आहे. पालखी प्रस्थानाच्या वेळी वारीच्या वाटेवर पंढरपुरात असलेला पोलीस बंदोबस्त, पोलीस मदत कक्ष वाटेवरती पिण्याचं पाणी, आरोग्य तपासणी केंद्र, ॲम्ब्युलन्स यासारख्या अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील ज्या सोहळ्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत. यासोबतच केंद्र सरकारने मंजूर केलेला ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आणि तुकाराम महाराज पालखी महामार्ग हे खास पालखी सोहळ्यासाठी शासनाने तयार केलेले विस्तृत रस्ते हे देखील आपल्याला विशेष अधोरेखित करावं लागेल. राज्यकर्ते असलेल्या सरदारांनी मराठा साम्राज्याच्या सीमा अटकेपार नेल्या, पण आपल्या मातृभूमीची कूस धन्य केल्याशिवाय राहिले नाहीत. आज जो महाकाय सोहळा दिसतो त्याप्रती इथल्या राजे रजवाड्यांनी दिलेलं योगदान कधी नजरेआड करता येणार नाही. याप्रमाणेच केंद्रात आणि राज्यात आजपर्यंत अनेक पक्षांची सत्ता आली, पण प्रत्येक सरकारनी या सोहळ्यासाठी मदत करणं चालूच ठेवलं, हे देखील आपल्याला विसरता येणार नाही. महाराष्ट्रातील राज्यकर्त्यांनी आपल्या भूमीप्रती ठेवलेला हा आदर येणाऱ्या काळातही असाच वाढत राहावा ही ज्ञानोबारायांच्या आणि तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना.